तर आपण एक आम्ही केलेला मॉल दाखवायला घेऊन आलोय तुम्हाला. तर जी मार्ट नावाने आम्ही हा एक मॉल बनवलाय. साधारणतः एक महिनाभर वर्कआउट करायला आम्हाला इथं लागलं. सगळं म्हणजे डिझाईन पासून ते पूर्ण बाहेरचं इंटिरियर कसं असावं, एक्सटिरियर कसं असावं, हा एक विचार आम्ही करून एक चांगल्या पद्धतीने मॉल हा आम्ही बनवलाय. या तुम्हाला दाखवतो. तर हा बिलिंग काउंटर आहे. साधारणतः कम्प्युटरसाठी इथे 24 इंच स्पेस आहे आणि हा जो ट्रॅक आहे हा 5 फुटाचा ट्रॅक स्टेनलेस स्टील टॉपमध्ये आपण दिलेला आहे. साधारणतः इथं बघितला तर हा रेडीमेड कॅश ड्रॉवर आपण दिलाय. कम्प्युटर वगैरे ठेवायची वर याची सोय होऊ शकते. हा रेडीमेड कॅश ड्रॉवर, यामध्ये साधारणतः 5 प्रकारच्या नोटा आणि चिल्लर या पद्धतीने बसून जाते. हा पूर्ण आपल्या प्रिंटरशी कनेक्टेड असतो. जेव्हा तुम्ही बिलाची प्रिंट मारता तेव्हा हा ऑटोमॅटिक बाहेर येतो. यामध्ये आपण सेल्फ दिलेले आहेत आतील बाजूनं, जिथे आपल्याला कॅरी बॅग वगैरे स्टोअर करता येतात, बॅग्स वगैरे. UPS inverter ठेवायची सोय आहे आणि स्टेनलेस स्टील टॉपला हा डंप दिलेला आहे आपण, जिथं आपलं बिलिंग नंतर मटेरियल बसू शकतं. तर हे जे युनिट आहे याला आम्ही Revolving Units किंवा मसाला रॅक असंही म्हणतो. याला कसे आहेत, एक 4 सेल्फ आहेत. हे चारही सेल्फ गोल फिरतायत आणि याला एक आकर्षक असं डिझाईन केलेलं आहे आपण. यामध्ये कसं आहे, पार्टिशन दिलेले आहेत. साधारणतः प्रकारानुसार मसाले आपण यामध्ये डिवाइड करून ठेवू शकतो आणि कस्टमरला हवे ते दिशेने तो वापरता येतोय. तर हा आपल्या इथे एंड युनिट असा ओळखला जातोय. एंड युनिट म्हणजे जो सेंटर रॅकच्या बरोबर समोर लागतोय. याला कसं आहे, याला 1.5 बाय 1.5 स्क्वेअर असा पिलर तयार केलेला आहे आणि याला सेल्फ आहेत. हे सेल्फ साधारणतः 12 इंच डेप्थचे सेल्फ आहेत. समोरच्या साईडला रेलिंग लावलेलं आहे. साधारणतः एंड युनिट हे 6 फूट उंचीचं आहे. 6 फूट उंचीचे इथे 4 सेल्फ दिलेले आहेत. 4 सेल्फ, साधारणतः एक सेल्फ 60 ते 100 किलोपर्यंत वजन याचा पेलू शकतो. 0.8 mm GI शीटमध्ये, 1.6 mm GI शीटमध्ये पावडर कोटिंग युनिट. याला हे साधारणतः 1 बाय 1 ग्रीडची ही जाळी दिलेली आहे. ही जाळी साधारणतः GP मध्ये असते आणि याला कोटिंग केलेलं आहे वरून. पूर्ण GI material, GI ला वरून आपण एशियन पेंटचं पावडर कोटिंग केलेलं आहे. तर याला आम्ही बाजारमधील सेंटर रॅक म्हणतो. सेंटर रॅक म्हणजे दोन्ही साईडला याला वापरता येतो आपण. तर हा साधारणतः 6 फूट उंचीचा, याला पण एक 4 सेल्फ आपण दिलेले आहेत. वरचे 2 सेल्फ आहेत ते 12 इंच डेप्थचे आहेत, खालील हे 2 सेल्फ आहेत हे 14 इंच डेप्थचे आहेत आणि बेस आहे तो 16 इंच 16 इंच बोथ साईडला वापरता येतो. याला पार्टिशन करताना इथं पण आपण साधारणतः 1 बाय 1 वेलमेश जाळी वापरलेले आहे आणि याला पण आपण पावडर कोटिंग केलेलं आहे.
तर हे जे रॅक आहे याला आम्ही वॉल रॅक असं म्हणतो. हा वॉल रॅक बनवताना विदाऊट बॅक असा बनवलेला आहे, म्हणजे ही पाठीमागं ही भिंत पूर्ण दिसते आपल्याला. ओके, तर हे पण वॉल रॅक साधारणतः 6 फूट उंचीला आणि याला पण 4 सेल्फ आणि एक बेस या पद्धतीने हे वर्कआउट केलेलं आहे. साधारणतः 14 इंच हा सेल्फ वापरावयास मिळतो आपल्याला. या सेल्फची पण कॅपॅसिटी साधारणतः 60 किलो ते 100 किलो अशी आहे.